Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध. असा खासदार मान्य आहे का? मालेगावात झळकले बॅनर. धुळ्यातूनही होतोय विरोध, विरोधकांची जोरदार मोर्चेबांधणी. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी भाजपने पुन्हा तिसऱ्यांदा विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध होत असल्याचे चित्र दिसते आहे. मालेगावात तर काही अज्ञातांनी असा खासदार मान्य आहे का म्हणत थेट बॅनरच झळकवले आहे. त्यामुळे या बॅनरची संपूर्ण मतदारसंघात जोरदार चर्चा होते. सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात या आशयाचे बॅनर व्हायरल होत आहेत. मालेगावात झळकवलेल्या या बॅनरच्या माध्यमातून काही सवालही डॉक्टर भामरे यांना उद्देशून विचारण्यात आले आहेत. धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघात खासदारांनी हिंदुत्वासाठी काय योगदान दिले असा थेट सवाल हिंदुत्ववाद्यांचा आहे. मुळात मागील दहा वर्षात विद्यमान खासदार हरवल्याचे सांगत आम्हाला खासदारकीला न्याय देणारा उमेदवार हवा, शारीरिक क्षमता नसलेला खासदार नको असाही उल्लेख बॅनरवर करण्यात आलाय. यासोबतच धुळे लोकसभा मतदारसंघातून माजी मंत्री प्रशांतदादा हिरे यांना राष्ट्रवादीने उमेदवारी द्यावी, ते मातब्बर आणि सर्वसमावेशक उमेदवार होऊ शकतात अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते खासदार रोहित पवार यांच्याकडे केली आहे. या आशयाची बातमी टीव्ही नाईन या वृत्तवाहिनीने देखील झळकवली आहे. भाजपचे डॉक्टर भामरे यांच्या उमेदवारीला धुळ्यातूनही विरोध होत असून शेकडो नव्हे तर काही हजारो ईमेल पक्षश्रेष्ठींना पाठवण्यात आल्याची चर्चा काही जण खासगीत करीत आहेत. त्यामुळे उमेदवार डॉक्टर भामरे यांना पक्षांतर्गत काहींची नाराजी आणि विरोधकांनी उघडपणे दिलेले आव्हान या दोन्हींचा सामना करावा लागणार आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.